गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
मंडळी, भाद्रपदामध्ये घरोघरी गौरींची स्थापना होत असते. ही गौरी बसवण्याची पद्धत प्रत्येक घरात, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात वेगवेगळी आहे. साधारणतः अनेकांकडे उभ्या गौरीच बघायला मिळतात, पण त्यातही अनेक जणांकडे खड्यांच्या गौरी बसवण्याची सुद्धा पद्धत आहे. पण मग ह्या खड्यांच्या गौरी स्थापन करण्यामागे नक्की कारण काय आहे किंवा खड्यांच्या गौरी बसवण्याची प्रथा कशी बरं सुरू झाली असावी? अभ्यासक मकरंद करंदीकर यांनी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओतनं आम्ही करणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा आले म्हणजे त्यांची आई गौरीही येणार. मुळातच हा सण म्हणजे काळ्या आईकडून निर्माण होऊ घातलेल्या समृद्धीच्या शुभारंभाचा काळ. पिके तयार होऊ लागलेली असतात. भाज्या, फळं, फुलं, विविध उपयुक्त वनस्पती यांची रेलचेल झालेली असते. पाऊस झाल्यामुळे सर्वत्र चिखलही झालेला असतो. या भिजलेल्या मातीतून जन्माष्टमीला बाळकृष्ण, पोळ्याला बैल, हरतालिकेला मूर्ती बनवल्या जात असतात. त्याचप्रमाणे गणपतीची मूर्ती साकारून तिची पूजा करणं म्हणजे भूमातेचा शुभंकर सुपुत्र अवतरल्यासारखे असते. या प्रथम पूजनीय गणपतीनंतर त्याच्या आईचा म्हणजेच गौरींचा मान. हा गौरींचा उत्सव तसंच पूजा, विविध नैवेद्य या सर्व गोष्टी या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात. हा सृजनाचा उत्सव असल्यामुळे तो साहजिकच स्त्रियांच्या अधिकारात येतो. विविध ठिकाणी jeshtakanishtagauri या मुखवटे किंवा उभ्या गौरी किंवा भिंतीवरील चित्र किंवा तेरड्याच्या रोपट्याला देवीचं चित्र लावून, कलश लावून इत्यादी स्वरूपात पूजल्या जातात. पण अनेक जणांकडे मात्र देवीचं प्रतिकात्मक रूप म्हणून 7 खडे आणून ते पूजले जातात. ही पद्धत खास करून कोकणस्थांकडे पाहायला मिळते. कोकणामध्ये पावसाचे प्रमाण खूप असते. सगळीकडे जलसाठे तुडुंब भरलेले असतात. असे जलसाठे पावसाळ्यानंतरच्या काळात सर्वाधिक धोकादायक असतात. फोफावलेल्या वनस्पती, वेली, निसरडी जमीन, सर्वत्र चिखल यामुळे अपघात आणि मृत्यूची भीती असते. मग अशा अपरिचित जलसाठ्यांच्या ठिकाणी किंवा तिन्ही सांजेला उजेड कमी होताना जिथे खूप झाडी आहेत अशा ठिकाणी काहींचा अनपेक्षित अपमृत्यू ओढावतो. अत्यंत पुढारलेल्या अशा आजच्या काळातही पावसाळ्यात नदीत, ओढ्यात आणि धबधब्यात तसंच समुद्रात बुडून मरणाऱ्यांचं प्रमाण वाढतं आहे. मग यातूनच भीतीची, दंतकथांची परंपरा सुरू होते. काही कथा तर खूपच भीतीदायक आहेत. अशा ठिकाणी पूर्वी अपघातात मरण पावलेल्या काही स्त्रियांची पिशाच्चे तिथे वास करतात असे मानले गेल्याने आणखीनच भीतीदायक पार्श्वभूमी लाभते.
या कथा अनेक पिढ्यानपिढ्यापर्यंत सांगितल्या जातात. त्यामुळेच विविध प्रकारचे विधी, तोडगे हे भक्तिभावाऐवजी भीतीमुळे केले जातात. मोक्षदायी अशी सप्ततीर्थ, सप्तमातृका, सात पवित्र नद्या, तसेच आपल्याकडे सप्तदेवतांची कल्पना मांडलेली आणि मानलेली आहे. विहिरी, तळी, सरोवर, पाणवठे अशा ठिकाणी सात देवतांचे वास्तव्य मानले गेलेले आहे. त्यांना सात जलयोगिनी, जलदेवता, अप्सरा असं म्हणतात. त्याचे साती आसरा किंवा सती आसरा असे अपभ्रंशही झालेत. गोंड नावाच्या एका समाजात त्यांना गुरुकन्या सुद्धा मानलं जातं. या जलचरांची अनेक नावंही आहेत. त्यांना त्रास दिल्यामुळे, नीट सेवा न केल्यामुळे त्यांचा कोप होतो, म्हणून त्या माणसांना ओढून पाण्यात नेतात असा समजही लोकांमध्ये आहे. तसा कोप होऊ नये म्हणून प्रतिकात्मक सात खडे आणून त्यांची पूजा केली जाते. हे खडे जलसाठ्याजवळून, वाहत्या पाण्यातून, पवित्र वृक्षतळ अशा ठिकाणाहून आणले जातात. त्यांना समृद्धी देणाऱ्या, रक्षण करणाऱ्या सप्तदेवता मानून त्यांची भक्तिभावाने सेवा केली जाते. मंडळी, गौरींची जी परंपरागत कहाणी आहे ना, त्यामध्ये सुद्धा दारिद्र्यामुळे तळ्यात जीव द्यायला निघालेल्या गरीब ब्राह्मणाला वृद्ध स्त्रीचं रूप घेतलेली गौरी माता भेटते, त्याला वाचवते, त्याला समृद्धी देते असं वर्णन आहे. आणि म्हणूनच कोकणस्थांमध्ये या सप्तदेवतांचे सात खड्यांच्या रूपात पूजन करण्याचं व्रत पाळलं जातं. कोकणात अनेक सुप्रसिद्ध मंदिरातील देवता या सप्तशिळांच्या रूपात आढळतात. या सप्तशिळांचे महत्त्व इतर अन्य समाजांमध्ये सुद्धा आहे. त्यांच्या या कुलदेवताही आहेत. थोडक्यात काय, आनंदाच्या सणासुदीच्या काळात म्हणजे सध्याच्या पावसाळ्यात माणसाने आपण देवापेक्षा, थोडक्यात काय निसर्गापेक्षा शक्तिवान, बुद्धिमान आहोत असं समजून आपला जीव घालवण्यापेक्षा त्यांचा सन्मान राखावा, हेच या सात खड्यांच्या गौरींच्या कहाणीचे फलित आहे. मग मंडळी, तुमच्याकडे कशा प्रकारच्या गौरी बसवल्या जातात? तुमच्याकडेही सात खड्यांच्या गौरी बसवण्याची पद्धत आहे का? त्यामध्ये आणखीन कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुमच्याकडच्या प्रथा परंपरा कमेंटमध्ये नक्की नोंदवा, म्हणजे त्या इतरांना देखील माहिती होतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.